अ, मी भारतीय जनता पार्टीचा एकशे ब्याण्णव विधानसभा निवडणूक प्रमुख म्हणून काम बघतोय. त्याचबरोबर जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचं काम बघतोय. त्याचबरोबर प्रदेशाचं अ, आयुष्यमान भारत का चं कार्ड याचं मी उपसंयोजक म्हणून काम बघतोय महाराष्ट्राचं. हे पक्षाने दिलेली सगळी पदं आणि त्याची जबाबदारी, ही जबाबदारी पाहताना मी गेले साधारणतः एक चौदा ते पंधरा महिन्यापूर्वी मी भारतीय जनता पार्टीमध्ये माझा पक्षप्रवेश झालेला आहे. मी आजही कुठल्याही पक्षावरती किंवा महायुतीवरती कोणाच्याही संदर्भात मी कधीही वेडंवाकडं वक्तव्य आजपर्यंत केलेलंही नव्हतं. माझं फक्त एवढंच काम आहे की भारतीय जनता पार्टीचं दिलेलं मला जे काय प्रवास आहे, ज्या जबाबदारी दिलेली आहे त्या प्रवासामध्ये काम करत आहे आणि पक्ष वाढवण्याचा प्रामुख्याने मी भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. त्याच्यामध्ये आज कालच्या दिवशी नऊ ऑगस्ट हा आदिवासी जागतिक क्रांतिकारी दिवस म्हणून हा साजरा केला जातो. मी जिल्हा परिषदेवरती दहा वर्षापूर्वीच दोनदा निवडणुकीमधून निवडून आलो होतो. त्यावेळेला पहिल्या पाच वर्षामध्येही सभापती होतो समाज कल्याण विभागाचा. दुसऱ्याही पाच वर्षांनी निवडणुकीमध्ये मी निवडून आलो आणि तेव्हाही मी समाज कल्याण विभागाचा सभापती होतो. मी आजपर्यंत कोणाबद्दल कसलंही वक्तव्य कोणतंही केलेलं नाही आहे. पण जे कालच्या दिवसाला ज्यांनी माझ्याबद्दलचं हे माकड चाळे त्यांनी थांबवावेत असं जे म्हटलं गेलं, तर आम्ही आमचा पक्ष का वाढवू नये? पक्षाने दिलेली धोरणं आहेत, ती धोरणाच्या प्रमाणे आम्ही रोजच्या दैनंदिन प्रवासामध्ये जे पक्षवाढीचं काम करण्याचं आम्ही काम करतोय. आणि जर कोणतरी म्हणतोय की माकड चाळे थांबावे, आजपर्यंत आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये कुठलाही पक्षाची विधानसभा येणाऱ्या विधानसभेला कोणत्याही पक्षाला अधिकृत उमेदवार म्हणून अजूनपर्यंत कोणताही डिक्लेअर केला नाहीये. आणि जर एकाकडे जर कार्यकर्ते म्हणून किंवा समर्थन म्हणून ज्यांनी जर काय बॅ बॅनरबाजी जर केली असतील किंवा भावी आमदाराचे जर बॅनर त्यांनी लावले असतील तर ते त्यांचा प्रश्न आहे. पार्टीचे कार्यकर्ते असतील, त्यांना वाटत असेल, त्यांच्या माझ्याबद्दलच्या भावना वाटत असतील, मी जिथे जिथे जातोय ज्या अनेक प्रश्न प्रलंबित आहेत त्या प्रश्नांवरती उत्तर देण्याचं काम करतोय, त्यांना भेटी देतोय, जमल तेवढं पा पार्टीच्या वतीने जेवढं आम्हाला विकास निधी दिला जातोय तो तो तिथे वापरला जातोय. कारण भारतीय जनता पार्टी हा पक्ष जिल्ह्यात तर आहेच, मी नाही म्हणत नाही, पण तालुक्यामध्ये किंवा या विधानसभेमध्ये अलिबाग, मुरुड आणि रोहा या विधानसभेमध्ये जर पक्षवाढीचं काम करतोय आणि जर तो पक्ष वाढवण्याचं काम करतोय आणि जिथं जिथं विकासात्मक कामं करतोय तर ते करण्यासाठी आमचं पक्षाने दिलेलं आम्हाला धोरण आहे, त्या धोरणाप्रमाणे आम्ही काम करतोय. म्हणूनच आम्हाला जर एखादा माणूस कोणतरी जर बोलत असेल की म्हणजे तो राजा किनी होता, तो बोलतोय की आपले माकड चाले थांबवा, पार्टीचं काम वाढवतोय, चुकीचं वक्तव्य केलं. म्हणून कालच्या दिवशी नऊ ऑगस्ट होता, मी स्वतः मूल आदिवासी आहे, मी त्या आदिवासी व्यासपीठावरती होतो. गेल्या दहा वर्षापासून त्याचं आयोजन करण्याचं काम आणि संघटित करणं, हा जो आदिवासी हा प्रामुख्याने आपण प्रकाश झोतामध्ये आणण्याचं काम करतोय त्यांच्या मूलभूत हक्कांसाठी. जो करी कपारेमध्ये डोंगरामध्ये राहणार आहे त्याला आठवडा आठवडाभर आपला जिथे जिथे मार्केटिंग होते तो मार्केट अजूनपर्यंत त्यांना व्यवस्थित माहिती नाही आहे. असे लोक ह्याच्यामध्ये राहत आहेत, कडी कपाऱ्यामध्ये डोंगरा भागामध्ये राहत आहेत. तर त्या लोकांना जर तो नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस असल्या कारणाने आम्ही सर्वजण एकत्र येतो आणि आम्ही शासनाला आमच्या म्हणणं आमचं मांडत असतो. कालच्या दिवशी तिथे कलेक्टर साहेबही आले होते, त्यांनाही आमचे ध्येय धोरण, आमच्या चालीरीती आम्ही त्यांना सांगितल्या आणि त्यांना सांगितलं की अजूनही आमच्या दली म्हणजे वैयक्तिक लाभाच्या ज्या दली जमिनी आहेत त्या आम्हाला मिळाव्या आणि त्याच्यासाठी वारंवार त्या समितीवरती मीही होतो. अजून काही आमचे जे दली भागाचे पंचनामे केलेत ते काही फेटाळले जातात, तर ह्या थोड्या चुकीच्या गोष्टी होतात, तर आम्ही ते शासनाकडे मागत असतो. आणि आमचा एकंदरीत संपूर्ण समाज ह्या दिवसाचा एक उत्सव म्हणून साजरा करतं आणि आमच्या भावना व्यक्त करतं. ह्या भावनेच्या याच्यामध्येच कालच्या दिवशी आमचे माकड चाले थांबवावे दिलीप भोईर म्हणजे छोटम अशा वक्तव्यानं बोला. आजपर्यंत आम्ही कोणाचं नाव घेऊन आम्ही कधी कोणाशी बोला, ज्या वेळेला आमचं नाव घेऊन बोललं जातं माकड चाले थांबवावे तर हे चुकीचं आहे. आज श्री रामचंद्र प्रभू यांचा आपला माकड चाले बोलतोय तर त्याचा सेतूही त्यांनी बांधला आणि लंकेला आगही लावली. असं जर तुम्हाला वाटत असेल आणि जर तुमच्या भावना जर आमच्याबद्दलच्या येणाऱ्या कालामध्ये विधानसभेसाठी जर तुमच्या जर भावना जर त्या दूषित होत असतील तर तो आमचा भाग नाही आहे. आम्ही आमचं काम करतोय, पार्टीने ठरवावं कोणाला तिकीट द्यावं, पार्टीचा जेव्हा आदेश होईल त्यावेळेला आम्ही आमच्या आदेशाप्रमाणे राहू. पण आज जर कोणतरी आम्हाला माकड चाले बोलत असेल, लोकांसमोर जर हिनवत असेल आणि आमच्या तो पण कालचा आदिवासी दिवस आहे, जागतिक आदिवासी दिवस आहे, मी मूल आदिवासी आहे, मी दहा हजार लोक रस्त्यावरती उतरवीन असं समजू नका, कारण आपण प्रामाणिक एक सच्चा कार्यकर्ता आहे.
आजपर्यंत कोणत्या गोष्टी विकत किंवा चोऱ्या माऱ्या करून केलेलं काम नाही आहे. प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून आपण आज काम करतोय आणि जर अशा भूमिकेत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही आमच्या काही लोकांच्या भूमिका, ज्यांनी पाच वर्षामध्ये किंवा अनेक वर्षामध्ये ज्या भूमिका मांडल्या आणि त्या भूमिकेतून अनेक गोष्टी चुकीच्या झालेल्या आहेत, त्याही आम्ही प्रकर्षाने समोर आणू, हेही समजून घ्यावं. असं जर तुम्ही चुकीचं स्टेटमेंट करत असाल तर त्याला जशाच तसं माझं कालचं उत्तर होतं. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.